बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पन्हाळा किल्ला जगाच्या नकाशावर - जिल्हाधिकारी अमोल येडगे. छत्रपती शिवाजी महाराजांनी रचलेल्या दुर्ग राज्याचा ऐतिहासिक ठसा आता आंतरराष्ट्रीय स्तरावर अधोरेखित झाला आहे. महाराष्ट्रातील अकरा आणि तमिळनाडूतील एक अशा एकूण बारा किल्ल्यांना युनेस्कोचे जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळाले आहे. हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक क्षण ठरला आहे. या मानांकनासाठी सांस्कृतिक कार्य विभागाच्या अंतर्गत असलेल्या पुरातत्व व वस्तू संग्रहालय संचालनालय यांच्यातर्फे प्रस्ताव तयार करण्यात आला होता. शिवकालीन बारा किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी महाराष्ट्र आणि जिंजी तमिळनाडू या गडांचा समावेश आहे. याबाबत बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले,
आज महाराष्ट्रातील अकरा किल्ले आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला असे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. महाराष्ट्रातील अकरा किल्ल्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी आणि तामिळनाडूमधील जिंजी हे बारा किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे सर्व किल्ले आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे संस्कार दर्शवणारे हे बारा किल्ले, छत्रपती शिवाजी महाराजांचं मिलिटरी वॉरफेअर काय होतं आणि कशा पद्धतीने किल्ल्यांचं संरक्षणात्मक बांधकाम आहे हे दाखवणारे हे बारा किल्ले आहेत. यांचा समावेश झाल्याबद्दल आणि विशेषतः पन्हाळा किल्ल्याचा या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश झाल्याबद्दल मी सर्व कोल्हापूरकरांचं अभिनंदन करतो. मागच्या पाच जुलैला पन्हाळ्याला युनेस्कोचे एक्सपर्ट आलेले होते आणि त्यांनी हे पाहणी केल्यानंतर आज पन्हाळा किल्ल्याचा समावेश यादीमध्ये होतोय. या पन्हाळा किल्ल्याचा जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समावेश होण्यामध्ये जे वेगवेगळ्या आपण ॲक्टिव्हिटी घेतल्या त्यामध्ये पन्हाळा नगरपालिका क्षेत्रातील सर्व नागरिकांनी, सर्व पन्हाळवासियांनी प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये खूप चांगला सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिला. त्यामध्ये स्वच्छता मोहीम घेणं असेल किंवा प्रत्येक मॉन्युमेंट जे आपलं आहे त्या ठिकाणी स्वच्छता किंवा तिथलं सर्व मॅनेजमेंट प्लॅन करणं असेल, त्यामध्ये प्रत्येकाने खूप सकारात्मक प्रतिसाद दर्शवला आणि आपल्या सर्व सर्वांच्या कष्टाचं प्रतीक म्हणून आज जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये आपल्या पन्हाळ्याचा समावेश झालेला आहे आणि जगाच्या नकाशावरती पन्हाळा आपला आलेला आहे. तर मी परत एकदा सर्व kolhapurवासियांचं आणि पन्हाळावासियांचं अभिनंदन करतो.
यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, अधिकारी कर्मचारी व पन्हाळ्यावरील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.